मिलिंद सोमण यांच्या उपस्थितीत हिरानंदानी ठाणे हाफ मॅरेथॉनला जोरदार प्रतिसाद, 14,000 पेक्षा अधिक धावपटू सहभागी. हाऊस ऑफ हिरानंदानीने रविवारी हिरानंदानी ठाणे हाफ मॅरेथॉनच्या 11व्या एडिशनचे यशस्वी आयोजन केले होते. ठाणे आणि आसपासच्या शहरातील 14,000हून अधिक उत्साही स्पर्धकांनी या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला. फिटनेस आयकॉन आणि मॅरेथॉनचे ब्रँड अँबॅसेडर मिलिंद सोमण आणि फिटनेस व कॉम्बॅट स्पोर्ट्स इंडस्ट्रीतील प्रेरणा देणारी कृष्णा श्रॉफ यांच्या हस्ते हिरानंदानी इस्टेट येथे बहुप्रतीक्षित कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या मॅरेथॉनमध्ये तीन प्रमुख शर्यतींचा समावेश होता: आव्हानात्मक हाफ मॅरेथॉन (21.1 किलोमीटर), उत्साहवर्धक ग्रीन रन (10 किलोमीटर) आणि कुटुंबासाठी खास फॅमिली रन (4 किलोमीटर). सहभागी स्पर्धकांनी हिरानंदानी इस्टेट, ब्रह्मांड, पोखरण रोड आणि उपवन तलावाच्या निसर्गरम्य मार्गाचा अनुभव घेतला. महिला गटात प्रीती चौधरी यांनी 1 तास 26 मिनिटे आणि 52 सेकंदात शर्यत पूर्ण करत प्रथम क्रमांक मिळवला, तर पुरुष गटात बबलू चव्हाण यांनी 1 तास 11 मिनिटं आणि 3 सेकंदात विजय मिळवला. हिरानंदानी ठाणे हाफ मॅरेथॉन केवळ एक धावण्याचा कार्यक्रम नसून तो जीवनशैली आणि शाश्वततेला प्रोत्साहन देत आहे. टुमारो मॅटर्स या उपक्रमाच्या अंतर्गत हाऊस ऑफ हिरानंदानीने पुढील 5 वर्षात 25,000 झाडे लावण्याचे, 18 किलो प्लास्टिक कचऱ्याचे पुनर्वापर करण्याचे आणि 1 लाख लोकांना शाश्वततेबद्दल शिक्षित करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. हाऊस ऑफ हिरानंदानीचे chief marketing officer CMO Shri Prashin Jobalia म्हणाले, 14,000हून अधिक लोकांच्या सहभागाने आपल्या समुदायाचा वाढता फिटनेस आणि पर्यावरण जागरूकतेचा उत्साह स्पष्ट होतो. या वर्षाच्या मॅरेथॉनने खेळ आणि शाश्वततेच्या माध्यमातून सकारात्मक बदल घडवण्याच्या आमच्या जबाबदारीला अधिक बळ दिले आहे. आम्ही ही यात्रा पुढे अशीच सुरू ठेवण्यास उत्सुक आहोत, जिथे प्रत्येकजण एकत्र येऊन समाजासाठी सकारात्मक बदल निर्माण करण्यासाठी आमची मदत करेल. या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर आणि फिटनेस आयकॉन मिलिंद सोमण यांनी या कार्यक्रमाचा संदेश पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. ते म्हणाले, फिटनेस हा निरोगी जीवनाचा पाया आहे आणि हिरानंदानी ठाणे हाफ मॅरेथॉनसारखी स्पर्धा त्याचे महत्त्व अधोरेखित करते. हा केवळ स्वतःच्या मर्यादा ओलांडण्याचा प्रवास नाही, हे आपल्या चांगल्या भविष्याच्या दिशेने आपली मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न करण्याबद्दल आहे आणि ज्या पृथ्वीवर आपण वावरतो त्याची काळजी घेणं देखील आहे.
11वी हिरानंदानी ठाणे हाफ मॅरेथॉन समुदायाची ताकद, खेळातील जोश आणि शाश्वततेच्या दिशेने उचललेले महत्त्वाचे पाऊल अधोरेखित करते. स्पर्धकांनी मॅरेथॉनची अंतिम रेषा पार केली आणि त्यांनी आपले यश साजरे केले, तसेच एका हरित आणि निरोगी उद्याच्या दिशेने एकत्र येऊन योगदानही दिले.
At the 11th edition of the Hiranandani Thane Half Marathon. The energy here is amazing. Everyone's brought such a positive attitude into the morning. Honestly, looking at them, it's inspired me and it's motivated me. And I believe these marathons should be happening so much more often, especially now that people are getting more health conscious. Running is the absolute one of the best forms of exercise you can do for your whole body, not just for the outside and the physicality, aesthetic part of it, but also for your inside fitness. It's a great, great exercise for your heart health. And today when so many people unfortunately are passing due to cardiac arrest, I think running is one of the best things you could do. And a lot of my runner friends also tell me that running serves them as a form of therapy. It helps them just focus and also just sets a very positive tone to the day. I think it's so important for the young generation to understand, don't compare your fitness goals to other people. Focus on your own goals. And as long as you're doing something every day to better yourself than you were yesterday, you're going to be one step closer to your own goals. Some form of movement is every single day is important. Just make sure you focus on consistency. It's better than I expected it to be. Like I said, I wasn't expecting this level of energy, and seeing all these amazing people has really inspired me. Tomorrow's Monday. It's a fresh start to the week, and I'm looking forward to starting my week strong. Thanks to them, they've really motivated me.
हमारा थाना आपको कैसा लगा?
I love it. Thane, अभी थाना बोलते हैं या Thane? Thane. I love it. Thane. Immediately I came here, the climate's so nice. It's a nice cool morning, perfect morning to run a marathon, and the air is very crisp and clean. So I do love it. It's perfect.
थाना डेवलप हो रहा है, क्या लग रहा है आपको? थाना डेवलप हो रहा है, क्या लगता है थाने के बारे में, क्या सोचा है?
Thane is developed very well. There's so many beautiful buildings. There's a lot of space over here. So the more space for these beautiful buildings to come up, the better. I mean, I think it's definitely growing now, but there's a big, big potential and a big future here.
Thank you.
बहुत अच्छा लग रहा है हिरानंदानी हाफ मैराथन थाने में। मैं तीसरी या चौथी बार कर रहा हूँ यहाँ पे। बहुत मजा आया। Crowd was fantastic, organization was great. I It's the 11th year, 11वां साल है और ऐसे कई और भी इवेंट्स होने चाहिए, क्योंकि हमारे देश में ये इम्पोर्टेंट है कि सब अपनी सेहत का ख्याल रखें. ऐसे इवेंट से गोल बनता है कि अगले संडे को हम रेस करेंगे, अगले महीने में रेस करेंगे, अगले साल में 10 किलोमीटर करेंगे, आधा आधा हाफ मैराथन करेंगे. तो ऐसे लक्ष्य लोगों के लिए देना बहुत आवश्यक है. तो मैं बहुत खुश हूँ आज. I'd like to thank Hiranandani Estates for having this event.
Fitness कितनी जरूरत है अपनी सेहत के लिए?
सेहत के अभी सेहत और फिटनेस दोनों अलग अलग चीज़ है. फिटनेस अच्छा है, अगर आपको जिंदगी का मजा लेना है तो फिट होना जरूरी है. तो आप चल सकते हैं, दौड़ सकते हैं, कूद सकते हैं, पहाड़ पे चढ़ सकते हैं, समुद्र में तैर सकते हैं, जिंदगी का असली मजा ले सकते हैं अगर आप फिट हो.
सर, रन के बारे में आप लोगों को क्या मैसेज देना चाहते हैं?
मैं लोगों को सिर्फ इतना कहना चाहता हूँ कि थोड़ा सा समय अपने लिए निकालो. जॉब भी इम्पोर्टेंट है, बिजनेस इंपॉर्टेंट है, फैमिली इंपॉर्टेंट है, बच्चे इंपॉर्टेंट है, पेरेंट्स इंपॉर्टेंट है, लेकिन सबसे इंपॉर्टेंट अपने आप को फिट रखना, हेल्दी रखना, वो सबसे इम्पोर्टेंट. Thank you.